Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण मस्त काजू मसाल्याची रेसिपी करणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे अगदी भन्नाट भाजी झालेली, अगदी टेस्टी, मस्त ग्रेव्हीची, क्रीमी टेक्स्चरची अगदी छान डिश बनवलेली आहे मी, स्वादिष्ट काजू मसाला. तर साहित्य बघू. आता मी कढई ठेवलेली आहे गरम करायला, पाणी मस्त उकळतंय, त्यात आपण काजू मी हे जरा भिजत घातले होते गरम पाण्यात. तर आता आपण काजू आणि दोन कांदे घेतलेले आहेत मी, ते मस्त पाण्यामध्ये पाच ते सात मिनिटं छान बॉईल करून घेऊया. अशा प्रकारे आपण ह्याची छान स्मूथ ग्रेव्ही करणार आहोत. काजू मसाला त्यामध्ये ही एक मस्त स्वादिष्ट आणि क्रीमी ग्रेव्हीची डिश आहे. रेस्टॉरंट स्टाईल चवीनुसार आपण करणार आहोत. तर आता हे बघा, ह्या मी अशी मिक्सरमध्ये अशी पेस्ट करून घेतलेली आहे कांदा आणि काजूची. आता आपण फोडणी तयार करूया. कढई ठेवलेली आहे गरम करायला. आता तेल घालूया आपण, थोडंसं, जरा जास्तच तेल हवं थोडंसं. आता छान तेल आपलं गरम झालं की आपण काजू फ्राय करून घेऊया. काजू मसाला म्हटल्यावर काजूचाच वापर आपल्याला जास्त करायला लागतो. आपण अगदी ग्रेव्हीसाठी पण काजू वापरलेले होते आणि इथे पण मी अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत. तर छान झालेले आहेत, ते काढले. आता आपण परत फोडणी तयार करूया. ते इथे जिरे, एक दालचिनी, दोन तमालपत्र आणि दोन हिरवी वेलची घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, मस्त खमंग फोडणी करूया आपण. आता इथे मी दोन कांदे चॉपरने बारीक चिरले करून घेतले होते, चॉपरनेच बारीक. त्या दोन हिरव्या मिरच्या सुद्धा मी कांद्याबरोबरच करून घेतलेले आहे. ते आपण छान पर परतून घेणार आहोत. अगदी कांद्याचा कच्चेपणा दूर करायचा आहे आपल्याला, गुलाबी रंगावर करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता कलर आपला. आता मी इथे एक चमचा आलं लसूण पेस्ट घालते, ती सुद्धा आपण कांद्याबरोबरच चांगली परतून घेऊया.
कच्चेपणा आलं लसणाचा दूर करायचा आहे आपल्याला. यात चांगले परतून घेऊया. आता इथे मी दोन टोमॅटोची प्युरी करून घेतली होती मिक्सरला बारीक, ती सुद्धा आपण घातलेली आहे. ती सुद्धा आपण ह्या कांद्याबरोबरच चांगली परतून घेऊ. थोडं मीठ घालूया म्हणजे मऊ होईल आपली कांदा आणि टोमॅटो लवकर. असा मसाला चांगला करून घ्यायचा. कलर सुद्धा किती सुंदर दिसतोय बघा, तेल पण सुटलंय. आता आपण ह्यामध्ये हळद घालूया. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. इथे काश्मीरी चिली पावडर घातलेली आहे मी दीड चमचा. इथे धना पावडर घातलेला आहे मी एक चमचा. थोडा गरम मसाला घातलाय अर्धा चमचा. इथे मी काजू करी मिक्स मसाला वापरलेला आहे, मी किचन किंग मसाला वापरलेला नाहीये. रेडीमेड मसाला भेटतो हा काजू करी मसाला, तो घातला आहे मी मोठे दोन चमचे. यात मीठ पण असतं त्याच्यामुळे मग मी मीठ भाजीमध्ये नंतर वापरणार नाहीये. चांगलं परतून घेऊया आपण. तुम्हाला हा मसाला नसेल वापरायचा तर तुम्ही किचन किंग मसाला पण वापरू शकता. आता कसुरी मेथी आपण मस्त हातावर चांगली क्रश करून घातलेली आहे. फ्लेवरसाठी अप्रतिम फ्लेवर ह्या भाजीला येतो. कोथिंबीर पण घातलेली आहे बारीक चिरलेली, ती सुद्धा आपण याबरोबर फोडणीतच परतून घ्यायची आहे. म्हणजे फोडणी आपली अगदी अप्रतिम होते, टेस्ट अप्रतिम येते भाजीला. आता आपण जे कांदा आणि काजू जे आपण बॉईल करून घेतले होते त्याची पेस्ट केली होती ती घातली आपण. ती सुद्धा आता ह्या ग्रेव्हीमध्ये चांगली परतून घेऊया.
अगदी मस्त का-, काजूची अगदी दिसतीये भाजी आपली. आता आपण अर्धी वाटी मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून त्यामध्ये घेतलेलं आहे. कढईमध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आपण, मसाले जळायला नको आपले म्हणून परतून घेऊया. बघू शकता कशी अगदी सुंदर भाजी दिसते आपली. आता दोन मिनिटं झाकण ठेवलेलं आहे. आता झाकण काढलं मी, तर बघू शकता तुम्ही तेल सुटले कडनी. भाजीला कलरही सुंदर दिसतोय. अजून पाणी घालूया आता आपण, आपल्याला कशी ग्रेव्ही हवी त्यानुसार. गरम पाणीच घालायचंय. चांगलं मिक्स करूया. अगदी घट्ट अशी मस्त ग्रेव्ही झालेली आहे आपली. मसाला, काजू मसाला. आता हे काजू जे आपण तळून ठेवले होते ते घालूया त्यामध्ये. थोडी कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली वरतून. साखर घातलेली आहे मी एक चमचा, कारण थोडंसं ही भाजी थोडी गोडही असते ना, त्याच्यामुळे थोडी तिखट थोडी गोड. आणि ते मी मलई घातलेली आहे, घरचीच मलई आहे, दोन चमचे. आता चांगले मिक्स करूया परत. मलईमुळे आपल्या आपल्या भाजीचा रिचनेस वाढतो आणि चवही भन्नाट होते. तुम्ही बघू शकता अगदी कशी अप्रतिम भाजी दिसती आपली. सुगंध तर अगदी घरभर दरवळतोय. अप्रतिम भाजी झालेली आहे. काजू मसाला. आता मी बटरचे क्यूब टाकलेले आहेत दोन, मिक्स केलेला आहे.
अशा प्रकारे आपण भाजी केलेली आहे. मस्त काजू मसाला ही एक मस्त स्वादिष्ट आणि क्रीमी ग्रेव्ही डिश आहे. रेस्टॉरंट स्टाईल चवीनुसार ओळखली जाते. या डिशमध्ये तळलेले काजूचा वापर करून त्यावर केलेली मसालेदार टोमॅटो आणि काजूची बेस्टची ग्रेव्ही असते. काजू मसाल्याची चव मऊ, किंचित गोड आणि तिखट असते. या डिशमध्ये कांदा, टोमॅटो, काजू, आलं, लसूण, बटर, तूप, कसुरी मेथी, मलई आणि खास मसाल्याचा वापर करून अशी समृद्ध चव दिली जाते. तुम्हाला ही माझी डिश आवडली का? मी अशी मस्त करून दाखवलेली आहे. दिसायला किती सुंदर दिसते आणि चवीला पण भन्नाट अशी मस्त चवीची काजू मसाला ग्रेव्ही तुम्हाला आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा छान छान.